तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे एक असा स्टॉक ज्याच्यामध्ये अकरा महिन्याच्या कन्सॉलिडेशन नंतर ह्या ठिकाणी फायनली ब्रेकआउट आलेला आहे आणि सध्या हा स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकतो असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो हा स्टॉक कोणता आहे, काय टार्गेट्स असतील, काय स्टॉप लॉस असेल, या सगळ्या गोष्टींविषयी सविस्तररित्या तुमचा भाऊ ह्या ठिकाणी चर्चा करणार आहेत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती देखील आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सो मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती जगाला दाखवून द्या. आता त्या स्टॉकविषयी माहिती घेण्या अगोदर मित्रांनो आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो स्टॉक आहे मित्रांनो हा फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी मी तुम्हाला रेकमेंड करतोय. कोणताही ह्या ठिकाणी हे बाईंग किंवा सेलिंग ॲडवाईज ह्या ठिकाणी मी देत नाही आहे. त्याचं कारण असं की मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे. सो ह्या गोष्टीची खातरजमा एकदा करून घ्या. आता तो स्टॉक कोणता आहे मित्रांनो, त्या स्टॉकचं नाव आहे ॲव्हलॉन टेक्नॉलॉजीज लिमिटेड. आता ही जी काही कंपनी आहे ती कंपनी नेमकं काय करते या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं ह्या ठिकाणी कंपनी काय करते, काम करते. आणि मित्रांनो आता सध्या जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट दिसत असेल की I P O आल्यानंतर स्टॉक एका झोनमध्ये ह्या ठिकाणी कन्सॉलिडेट होताना आपल्याला दिसलेला आहे. म्हणजे बराचसाच काळ साधारण जर तुम्ही इथून पाहिलं तर एक अकरा महिन्याचं कन्सॉलिडेशन आहे हे. आणि ह्यामध्ये मित्रांनो स्टॉकने काय केलेलं आहे, एक ट्रँग्युलर पॅटर्न ह्या ठिकाणी फॉर्म केलेला आहे. म्हणजेच काय, ह्याला आपण काय म्हणतो, डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न ह्या ठिकाणी आपण याला म्हणतो. ह्या ठिकाणी एक डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्नचा फॉर्मॅट झालेला आहे असं आपल्याला दिसतंय. आणि फायनली काय केलेलं आहे, स्टॉकने ह्या डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्नचा ब्रेकआउट दिलेला आहे. अर्थातच व्हॉल्यूम्स जे आहेत ते इतके काही खास नाही आहेत, पण तरीसुद्धा आपण ह्याला काय करू शकतो, बऱ्याचशा वेळेला व्हॉल्यूम जरी नसले तरी स्टॉक काय करू शकतो, फंडामेंटल्सच्या बेसिसवरती एक चांगला ह्या ठिकाणी रॅली दाखवून देतो. आता जर तुम्ही पाहिलं तर ह्याचं जे काही इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन होतं, हा जो काही ब्लू झोन दिसतोय तुम्हाला, तो ह्यासाठी काय होता, एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन ह्या ठिकाणी होता. म्हणजे जर ह्या ठिकाणी लेवल जर आपण ह्या ठिकाणी अभ्यासण्याचा प्रयत्न केला, पाचशे बासष्ट रुपये ते पाचशे पंच्याऐंशी पंच्याहत्तर रुपये हे जे काही लेवल होतं ते इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवल होतं, ते सुद्धा स्टॉकने काय केलेलं आहे, फायनली ब्रेक केलेला आहे. आता हा जो चार्ट आहे मित्रांनो तो कोणता चार्ट आहे, वीकली टाइम फ्रेमचा चार्ट आहे. ठीक आहे, कारण कसं आहे मंथली टाइम फ्रेमचा चार्ट आपण बघू शकलो असतो, पण काय झालेलं आहे की स्टॉकला ह्या ठिकाणी I P O आल्यानंतर बराचसाच काळ ह्या ठिकाणी झालेला नाही आहे, खूप कमी डेटा ह्या ठिकाणी अवेलेबल आहे. त्यामुळे मंथली टाइम फ्रेमवरती जर आपण ह्या ठिकाणी स्विच झालो तर गोष्टी थोड्याशा व्यवस्थितरित्या निदर्शनास येत नाही आहेत. सो त्यामुळे मी काय केलं, वीकली टाइम फ्रेमचा चार्ट तुमच्यासमोर ओपन केलेला आहे. आणि जर तुम्ही निरखून ह्या ठिकाणी पाहिलं तर आणखीन एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की ह्या ठिकाणी स्टॉकने काय काय बनवलेलं आहे, एक रेक्टँगल बॉक्ससुद्धा ह्या ठिकाणी बनवलेला आहे, ज्याला आपण दारवाज बॉक्स ट्रेडिंग स्ट्रॅटेजी असं म्हणतो. म्हणजे एका झोनमध्ये स्टॉक कन्सॉलिडेट होऊन ह्या ठिकाणी ब्रेकआउट देतोय असं सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी सध्या काय होतंय निदर्शनास येत आहे. आता आपणाला ह्यामध्ये एंट्री, टार्गेट्स ह्या सगळ्या गोष्टी कशा प्लॅन करायच्या आहेत, तर आपण थोडंसं डेली टाइम फ्रेमवरती स्विच होऊया आणि पाहूया की गोष्टी आपल्याला ह्या ठिकाणी काय सांगतायत.
सो मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती कंपनी जी आहे ते एक स्मॉल कॅप कंपनी आहे, त्यामुळे ट्रेडिंग करताना थोडंसं तुम्हाला कॉशियस राहण्याची गरज आहे. कारण बघा, स्मॉल कॅप कंपनी असल्या कारणाने अप्पर सर्किट लोअर सर्किट ह्या ज्या काही गोष्टी असतात त्यामध्ये काय ह्या काय असतात त्यामध्ये थोड्याशा कॉमन असतात, त्यामुळे थोडंसं नुकसान जास्त पण होऊ शकतं आणि प्रॉफिट पण तितकाच चांगला ह्या ठिकाणी होऊ शकतो. आता बघा, डेली टाईम फ्रेमवरती एका चांगल्या व्हॉल्यूमने कॅन्डलने काय दिला, ब्रेकआउट दिला आणि सध्या हा स्टॉक काय करतोय, रिटेस्ट करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतोय असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो आज डेली टाईम फ्रेममध्ये जर मध्ये जर तुम्ही पाहिलं तर स्टॉक काय करतोय, थोडंसं ह्या ठिकाणी डाऊनफॉल आपल्याला दाखवत आहे, कारण ऑल ओव्हर मार्केट जे आहे ते साईडवेज सध्या ह्या ठिकाणी चालतंय, त्यामुळे थोडंसं स्टॉकने काय दाखवलेलं आहे, डाऊनफॉल आपल्याला ह्या ठिकाणी दाखवलेला आहे. मग तुम्ही काय करू शकता मित्रांनो, एक साधारणतः मला वाटतंय पाचशे चौऱ्याहत्तर रुपये पंच्याऐंशी पैसे किंवा पाचशे पंच्याहत्तर रुपयांच्या लेवलपर्यंत हा स्टॉक येण्याची तुम्ही वाट बघू शकता. जर येथून हा स्टॉक रिटेस्ट करण्याचा प्रयत्न करत असेल, इथून एक सा तुम्हाला अशा पद्धतीची ड्रॅगन फ्लाय डोजी कॅन्डल किंवा समजा एक डोजी कॅन्डल जर तुम्हाला दाखवत असेल किंवा एक पॉझिटिव्ह कॅन्डल जर तुम्हाला दिसत असेल बुलिश साईडला, तर ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, एंट्री आपली एक्झिक्यूट करू शकता. आता ह्यामध्ये स्टॉप लॉस काय असतील, टार्गेट्स काय असतील बघा. जर ह्या ठिकाणी आपण आपली एंट्री एक्झिक्यूट केली किंवा करंट रेटला सुद्धा तुम्ही बाईंग करायला स्टार्ट करू शकता. बऱ्याच वेळेला असंही होतं की आपण एंट्री ह्या ठिकाणी काय करतो, प्लॅन करण्याच्या नादात थांबतो आणि स्टॉक त्यानंतर काय होतो, अपसाईड मोमेंटम दाखवायला सुरुवात करतो. सो त्यामुळे तुम्ही काय करू शकता, सध्यापासून थोडी थोडी बाईंग करायला सुरुवात करू शकता. सो ह्या ठिकाणी आपण स्टॉप लॉस प्लेस करणार आहोत मित्रांनो. आपला जो काही मित्रांनो ह्या ठिकाणी रेजिस्टन्स झोन होता, ओके, त्याच्या खालोखाल आपण आपला स्टॉप लॉस प्लेस करणार आहोत. म्हणजे पंचवीस रुपयांच्या आसपास स्टॉप लॉस असेल, पाचशे अठ्ठावन्न रुपये पस्तीस पैशांच्या आसपास आपण स्टॉप लॉस प्लेस करू शकतो. आता टार्गेट्स आपण किती ह्या ठिकाणी करायचे आहेत, एक्सपेक्ट करायचे आहेत. सो मित्रांनो, जे पहिलं टार्गेट असेल ते मला वाटतं जे इझिली मिळू शकतं आपल्याला, ते मिळू शकतं वन रेशो वनचं, म्हणजे साधारणतः सहाशे तेरा रुपये चाळीस पैशांपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी येत्या काही दिवसांमध्ये दिसू शकतात. आणि समजा जर त्याच्यावर हा स्टॉक सस्टेन केला सहाशे तेरा रुपये चाळीस पैशांच्या वरती, तर येत्या काही दिवसात ह्याचा जो काही लाईफ टाईम हाय आहे तो सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी ॲज अ टार्गेट ह्या ठिकाणी अचीव होऊ शकतो. म्हणजे सहाशे चौऱ्याण्णव रुपयेपर्यंतचे टार्गेट्स ह्या ठिकाणी अचीव होऊ शकतात. अर्थातच हे टार्गेट्स फार मोठे आहेत मित्रांनो, <coughs> पण तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, जे काही वन रेशो वनचं टार्गेट आहे त्याच्यासाठी हा ट्रेड काय करू शकता, प्लॅन डेफिनेटली करू शकता. आता मित्रांनो, व्हॉल्यूम्स इतके चांगले नाही, त्यामुळे स्टॉक चांगला परफॉर्मन्स करेल ह्याची काही गॅरंटी नाही आहे. पण तरीसुद्धा जर तुम्हाला रिस्क घ्यायची असेल तर एक छोट्या क्वांटिटीमधून तुम्ही रिस्क ह्या स्टॉकमध्ये घेऊ शकता. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.